ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे प्रत्येक सोमवारी, श्रावण सोमवारी तुम्ही महादेवाची पूजा अशी केली ना तर महादेवाचं खरंच फळ मिळते आपल्याला. शिवलेला अमृत वाचायचा, तुम्हाला जेव्हा टाईम आहे तेव्हा वाचू शकताय, पण वाचायचं. महादेवाला पांढरी फुलं बेल व्हायचा, कुंकू महादेवाला घालतो तेव्हा आपण आपल्या कपाळाला पण लावून घ्यायचं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणत शिवमुठ घालायची. ओम. आणि महादेवाला बेल असं पालथा घालायचं, सरळ कधीही घालायचं नाही. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. त्यानंतर आपण नैवेद्य दाखवून फराळ करू शकता. मी मी महादेवाची पूजा करत आहे. मी पिंडीला अभिषेक घालणार आहे. महादेवाला पाण्याचा अभिषेकच घालायचा असतोय. दही दुधाच्या पेक्षा पण पाण्याचा अभिषेक महादेवाला चांगला वाटतो, म्हणून कधी पण पाण्याचाच अभिषेक घालायचा महादेवाला. तर मी आता महादेवाला अभिषेक घालत आहे. प्रत्येक चमचा ओतताना ओम नमः शिवाय म्हणायचं. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. मी आता गार पाण्याचा अभिषेक घातलेला आहे महादेवाला आणि आता मी नंतर गरम पाण्याचा पण घालणार आहे. महादेवाला थंड आणि गरम पाण्याचा अभिषेक फार प्रिय आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. आणि तुळशीत किंवा झाडात ओतून देणार आहे. आणि पिंड स्वच्छ कापड घेऊन त्याने पुसून काढणार आहे. ची पूजा करत आहे. पहिल्यांदा मी पिंडीला इबीत लावून घेणार आहे. नंतर मी अक्षदा वाहणार आहे. महादेवाला गोकर्णीचं निळं फूल, पांढरं फूल घालावं, छान असते.
प्रत्येक सोमवारी, श्रावण सोमवारी तुम्ही महादेवाची पूजा अशी केली ना तर महादेवाचं खरंच फळ मिळतंय आपल्याला. महादेवाची भक्त आहे मी, महादेवाची महादेवाची मी पूजा केली की मला त्याचं फळ मिळते. आणि शिवलेला अमृत वाचायचा, तुम्हाला जेव्हा टाईम आहे तेव्हा वाचू शकताय, पण वाचायचं. आणि महादेवाची पूजा म्हणजे अगदी मन मन लावून चांगली करा, त्याचं नक्की फळ तुम्हाला मिळेल. मी तर महादेवाची भक्त आहे, मला महादेवाची पूजा केल्याशिवाय मला चालतच नाही. आता मी महादेवाला शिवमुठ घालणार आहे. महादेवाला पांढरी फुलं बेल व्हायचा. मी आता महादेवाला शिवमुठ घालणार आहे. तर मी इथं एकशे आठ असे अखंड तांदूळ घेतलेले आहेत, अखंड तांदूळ घेतलेले आहे एकशे आठ, आणि मी असं शिवमुठ घालणार आहे.
थांब की.
मी महादेवाला हळदी कुंकू वाहून घेणार आहे. आणि आपण हळदी कुंकू महादेवाला घालतो तेव्हा आपण आपल्या कपाळाला पण लावून घ्यायचं. आता मी महादेवाला शिवमुठ घालणार आहे. तर आपण शिवमुठ घालताना त्याच्यात थोडीशी हळद आणि थोडंसं कुंकू घालून मग शिवमुठ व्हायची.
दाखवते.
मी महादेवाला शिवमुठ घालताना तांदळामध्ये कुंकू आणि हळद घालायची आणि मगच ती शिवमुठ आपण महादेवाला घालायचं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणत शिवमुठ घालायची. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. तर अशा प्रकारे महादेवाला पिंडीला तुम्ही तांदळाचं शिवमुठ घाला. आता मी बेल घालते महादेवाला. बेल कधीही देवाकडं देठ करून घालायचं आणि महादेवाला बेल असं पालथा घालायचं, सरळ कधीही घालायचं नाही. असं पालथा महादेवाला बेल घालायचं.
शिवशंकर ओम. आता मी महादेवाला उदबत्ती ओवाळणार आहे. ओम नमः शिवाय, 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 शंभो शिवशंकरा. आता मी महादेवाला कापूर ओवाळून कापूर ओवाळून आरती करणार आहे. चौथोती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठे काळा त्रिनेत्र ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून आजळ नीळ वाहे झुझुळा.
मोठ्याने.
जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा बोळाने मिनी शाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, वितुचे उधन श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवंदर सुंदर मदनारी, पंचांगण मणिमोहन मन सुतकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकोटिळक रामदास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. तर मी महादेवाला पाच कापूरच्या वड्या जाळलेल्या आहेत आणि यानंतर आपण नैवेद्य दाखवून फराळ करू शकता. आणि दिवसभरात तुम्हाला कधीही टाईम असेल तेव्हा शिवलीला अमृत वाचूनच काढायचा. एक अध्याय प्रत्येक सोमवारी एक एक वाचला तरी चालेल, पण वाचायचा, त्याचं नक्की फळ मिळणार तुम्हाला. म्हणजे मला तर अनुभव आलेला आहे म्हणून मी सांगते, तुम्ही करून बघा आणि मला सांगा.
आणि तू जे आत्ता शिवमुठ वापरलीस मम्मी, ते एकशे आठ तांदळांचं होतं.
तांदळांचे हो अखंड तांदूळ काढून ते शिवमुठ
मग तू एक अखंड तांदूळ एकशे आठ वेळा काढली ना?
काढले हो, आणि ती मी शिवमुठ महादेवाला अर्पण केली.
हम्म.
आणि अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक सोमवारी जर का असा अभिषेक घालून महादेवाची पूजा केली व्यवस्थित आणि काही इच्छा असेल मागितली तर खरं नक्कीच त्याचं फळ मिळतं. म्हणजे मला फळ मिळालेलं आहे म्हणून मी सांगते, आणि श्रद्धेनं करा तुम्ही, त्याचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. हो शिवशंकर. झाल्यानंतर हा ओम नमः शिवाय जप करायचाच. तुम्हाला एक माळ, दोन माळ, तीन माळ, पाच माळा करा. जास्तीत जास्त जमत असले तर अकरा माळी जप केला तर सगळ्यात चांगलं एकदम. म्हणजे काय म्हणजे महादेवाला जेवढं तुम्ही त्याचं ओम नमः शिवाय जप कराल तेवढं तुम्हाला इतकं चांगलं फळ मिळेल की तुम्ही ते महादेवाचं केल्याशिवाय राहणारच नाही. मला आलेला प्रत्यय आहे म्हणून मी सांगते.
आणि ह्यावेळेस ह्यावेळेचं जे काही श्रावण महिना आहे तो फार पवित्र मानला गेलाय, कारण की हा सोमवार सोमवारीच आलेला आहे.
शंभो शिवशंकर. सोमवार, हा सोमवारी आलेले
आणि मेन म्हणजे पाच सोमवार आलेले आहेत ह्यावेळेस.
आहेत हो.
त्यामुळे हा फार म्हणजे आपण ह्या श्रावण सोमवारी जेवढं देवाधिकाचं करू किंवा जेवढं महादेवाचं करू तर त्याचं फळ फार चांगलं आपल्याला मिळत राहील.
हा, तेवढं राहील हो, नक्की.
आता तू जपमाळ करणार, रुद्राक्षाची माळ आणि त्याचं ओम नमः शिवाय जप करणार.
ओम नमः शिवाय जपायला रुद्राक्षाची माळच वापरायची आणि रुद्राक्षाच्या माळेनेच आपण जप करायचा. तर मी म्हणजे अशा पद्धतीने जप करते. आणि जप करताना असं जप करायचं आणि पूर्ण आपला जप झाल्यानंतर माळ अशी फिरवून घ्यायची, हा मणी ओलडायचा नाही, म्हणजे तरच त्याचं हे मिळते, फळ मिळते. आणि खाली बसायला काहीतरी घ्यायचंच, आसन वगैरे काही, चटई सतरंजी काही तुमच्याकडे असेल ते घ्यायचं, स्वच्छ आणि पवित्र मनानं करायचं, त्याचं फळ मिळाल्याशिवाय राहत नाही हे मला माहिती आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम.